SNGBचे श्री हिरालाल मस्तीमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन, चांदवड. 42 वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा. ICTEकडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार. चालू शैक्षणिक वर्षात 20पेक्षा जास्त पेटंटना मान्यता. इस्रो, IIT Roorkee व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र, स्मार्ट क्लासरूम, अत्याधुनिक लॅब, मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस. चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट. आमच्याकडे उपलब्ध course: civil engineering, computer technology, electrics and electronics and telecommunication engineering, mechanical engineering, interior design and decoration, dress design and manufacturing. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मनमाडसह वेगवेगळ्या शहरातून दुचाकी चोरणाऱ्या टोळीतील दोन आरोपींच्या मुसक्या मनमाड पोलिसांनी आवळल्या असून त्यांच्या ताब्यातील 25 दुचाकी जप्त करण्यात आलेल्या आहे. नाशिकच्या मालेगाव, नांदगाव, येवला, चांदवड या भागामध्ये दुचाकी चोरी करणारी टोळी सक्रिय झाली होती. ही टोळी पकडावी यासाठी पोलिसांवर प्रचंड ताण होता. दरम्यान मनमाड पोलिसांनी अथक प्रयत्नानंतर या टोळीतील दोन आरोपींना पकडले असून त्यांच्या ताब्यातील 25 दुचाकी जप्त करण्यात आले आहे. या संदर्भात मनमाड पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला असून दुचाकी ज्यांच्या चोरी झाल्या आहेत त्यांनी मनमाड येथील पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत यमी टमी मल्टी क्युसिन कॅफे व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट. मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ. फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. यमी टमी रेस्टॉरंट, कोटमगाव रोड, अजय गादी भंडार शेजारी, येवला.